काँग्रेस पक्षामध्ये बेंगलोर ते बेळगावपर्यंत कुटुंब राजकारण सुरू आहे. कुरुबर समाजाला चॉकलेट देऊन समाधान केल्याचा गंभीर आरोप काँग्रेस पक्षाचे माजी आमदार रमेश कुडची यांनी केला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आता चिकोडी मतदारसंघातून प्रियांका जारकीहोळी तर बेळगाव मतक्षेत्रातील लोकसभा उमेदवार म्हणून मृणाल हेब्बाळकर यांचे नाव अधिकृत घोषित करण्यात आले आहे. यांना शुभेच्छा देतो असे म्हणत रमेश कुडचे पुढे म्हणाले की 3 महिन्यापूर्वी कुरुबर समाजाचा समावेश बेळगावात झाला असता यावेळी कुरुबूर समाजाला येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार देतो असे पालकमंत्री यांनी जाहीर सभेत म्हटले होते. तेही मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या समक्ष बोलले होते. पण बोलले एक, केले गेले एक हे स्पष्ट झाले आहे. काँग्रेस पक्षामध्ये कुरुबूर समाजावर अन्याय होत असल्याचे आता स्पष्ट झाल्याचेही ते म्हणाले.
च्या उमेदवारांचा लिस्ट आज आलेला आहे आणि त्यामध्ये बेळगाव लोकसभा क्षेत्रातून मृणाल हेब्बाळकर आणि चिकोडीतून प्रियंका जारकीहोळी. आज पहिल्यांदा त्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त करून, ज्या तऱ्हेनं आज जे नाव आलेले आहेत त्यांनी निवडून येतील यात काही शंका नाही आहे. परंतु एक काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं, एक माजी आमदार या नात्यानं मला एवढं सांगावंसं वाटतं की आज या काँग्रेस पक्षामध्ये बेंगळूर ते आज बेळगावपर्यंत ज्या कुटुंबाचं राजकारण जे सुरू आहे त्याबद्दल जे आज टीव्हीवरती ऐकून ऐकून आम्हाला मनस्ताप होत आहे, तरीसुद्धा मी आज काय सिच्युएशन आहे, काय त्या वेळेला त्यांनी अनुसरून त्यांनी केले असणार, परंतु एक सांगतो की मी ज्या समाजामधून येतो त्या समाजाचं गेल्या 3 महिन्यापूर्वी एक समावेश इथं बेळगाव शहरामध्येच झालेलं होतं आणि त्यावेळेला आमच्या समाजाला एक तिकीट देतो असं सिद्धरामय्यांच्या समक्ष यांनी इथं सांगितलेलं आणि त्यात चिकोडी लोकसभामधून लक्ष्मणराव चिंगळे आणि बेळगाव लोकसभा या क्षेत्रातून अमरसिंग पाटील आणि मी स्वतः अर्ज भरलेले होते.
आम्हाला माहीत होतं की आम्हाला मिळणार नाही आहे, परंतु चिंगळेला मिळणार हे मी आशा धरलेलो होतो. ज्या तऱ्हेनं आज लक्ष्मणराव चिंगळे, कारण मी एवढं त्यांना मिळणार हे एवढ्यासाठी त्यांनी आज जिल्हा मंत्र्यांच्या बार जवळीक आहेत म्हणून मला असं वाटलं होतं. परंतु आज आमच्या समाजाला टुकरून आज आमच्या समाजाचे सर्व लोक मला विचारतात, तुम्ही का विचारत नाही, तुम्ही त्या पक्षात आहे, तुम्ही का विचार करत नाही, का तुम्ही वरच्यांना त्यांनी का विचारत नाही, असं बरेच प्रश्न मला केले. त्या ह्याच्याने सांगतो की लक्ष्मणराव चिंगळेंना गेल्या 2-3 दिवसापूर्वी एक कुठलं हॉटेल
बुडाचं
नाही गंमतमध्ये त्यांनी त्यावेळेला सांगितले, त्या ह्याच्यामध्ये सांगितलेले की यांना लोकसभेचं सोडून त्यांना एक चॉकलेट देऊन बुडामध्ये बसवले. मला एकच म्हणतो की आज लक्ष्मणराव चिंगळे ज्या बेळगाव चिक्कोडीचे अध्यक्षस्थानात त्यांनी ज्या वेळेला गेल्या बरेच वर्ष त्यांनी काम करत असताना त्यांनी कॅपेबल नाही आहेत का? आज ज्या जिल्हा मंत्र्यांनी बरं असं सांगतात की आम्हाला कोण भेटलं नाही, कोणी कॅन्डिडेट नाही आहेत, आम्हीच चिंगळेंनाच त्यांना उभा करायला सांगितलोय. मग एवढं सांगून सुद्धा त्यांना तुम्ही बुडाचे चेअरमन हे अनाऊन्स करायच्या अगोदर तुम्ही ज्या दिवशी त्यांना बुडाचा चेअरमन केला त्या दिवशीच आम्हाला समजलं होतं की तुम्ही काहीतरी करणार आणि त्या दृष्टीने तुम्ही करून दाखवला, यात काही शंका नाही. मी चिंगळेंना आज तुम्ही बुडाचं चेअरमन केला. दुसऱ्या बाजूने आज बेळगाव शहराचे आमदार राजू सेठ, या राजू सेठ या बेळगाव शहराच्या आमदार असून त्याचप्रमाणे बेळगाव शहराचा आणि दक्षिण भागाचा अध्यक्ष आहेत, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत. मी विचारतो की बेळगाव अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटीला what is the definition of the
नुकताच काँग्रेस पक्षाचे चिक्कोडी जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव पिंगळे यांची बुडा अध्यक्षपदी निवड करून समाधान केले, पण कुरुबर समाजाला मात्र गाजर दाखवूनच अंधारात ठेवले असल्याचे रमेश कुडची म्हणाले. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता व माजी आमदार या नात्याने मला कुरुबर समाज विचारत आहे की तुम्ही याचा जाब का विचारत नाही, पण पक्षामध्ये कुटुंब राजकारण सुरू असल्याने मनमानी चालत असल्याचे यावेळी रमेश कुडची यांनी गंभीर आरोप केला आहे. कुरुबर समाजामध्ये मातब्बर नेते असताना देखील लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणारा नेता कुणीच नसल्याचेही पालकमंत्री बोलत असल्याचे कुडची यांनी नाव न घेता आरोप केलाय.
लोकसभेसाठी अमरसिंह पाटील, रमेश कुडची आणि लक्ष्मणराव चिंगळे यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, पण कुणीच नसल्याचे पालकमंत्री सांगत आहेत. आपल्या परिवारातील उमेदवारासाठी वर्णी लावली आहे, असे राजकारण योग्य नाही, असेही ते म्हणाले. एकाच दिवसामध्ये लक्ष्मणराव चिंगळे यांना बुडा चेअरमनपदी निवड करून पदही हस्तांतर केले गेले, पण लोकसभेच्या निवडणुकीसाठी भक्कम असणाऱ्या लक्ष्मणराव चिंगळे यांना गाजर दाखवले आणि त्यांच्या हाती चॉकलेट देऊन त्यांना खुश केले, असेही ते म्हणाले. पण कुरुबूर समाजामध्ये मातब्बर नेते असताना देखील जाणून बुजून अन्याय केला गेला असल्याचे रमेश कुडची यांनी सांगितले. उत्तर मतक्षेत्राचे आमदार राजू सेठ हे काँग्रेस दक्षिण मतक्षेत्राचे अध्यक्ष आहेत. यांनीही या भागातील कुरुबूर समाजाचा विचार केला नाही. चिकोडी मतक्षेत्रातील एखादा व्यक्ती बेळगाव बुडा कार्यक्षेत्रामध्ये विकास कसे करणार? बेळगावमध्ये दुसरा कोणी नेता नाही का, असेही ते म्हणाले. बेळगाव बुडा कार्यक्षेत्राचा विकास कसा साधला जाणार हा यक्ष प्रश्न साऱ्यांसमोरच आहे, असे म्हणत कुडची यांनी काँग्रेस पक्षामध्ये चाललेल्या मनमानीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. यापुढेही असेच चालले तर निश्चितच काँग्रेस पक्षाची मोठी हानी होणार असल्याचे भाकीत यावेळी बोलून दाखवले.